आदिवासी परंपरेनुसार कोळी महादेव जमातीची चालत आलेली परंपरा म्हणजे नागपंचमीनंतर येणाऱ्या तिसऱ्या मंगळवारची ही मरीमाईची पूजा. मरीमाईची पूजा केल्यानंतर गावातील काही प्रमुख ज्या ग्रामदेवता म्हणून ओळखल्या जातात त्या ग्रामदेवतेची पूजा केली जाते, ज्यामध्ये महादेव, देवाधिदेव महादेव, ज्यामध्ये कोळी महादेव जमातीचे नावच लागलेले आहे. त्यानंतर महादेवाचे वाहन म्हणजे नंदी आणि त्रिशूलाची पूजा केली जाते. नंतर गावातील चांदवत बुवा, त्यानंतर झोटिंग बुवा अशी जी गावात ग्रामदेवता आहेत त्यांच्या पूजा केल्यानंतर मारुती बुवाची पूजा केल्या जाते. मारुती बुवाच्या पूजेच्या नंतर मग पूजा केली जाते ती मुंजेबुवाची. पूर्वी इथं निंबाचं झाड होतं, परंतु कालमानानं ते झाड पडल्यामुळं आता इथं मंदिर बांधण्याचं काम चालू आहे. तसेच नदीच्या काठावर, तलावाच्या काठावर वसलेले सीतामातेचं मंदिर, या देवीची सुद्धा पूजा केली जाते. नंतर सात खळे वाचून त्या सात खळेची जलदेवता म्हणून पूजा केली जाते. ही परंपरा आदिवासी जमातीत पाहा.